Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रात्री झोपताना गायत्री मंत्र जाप करण्याचे फायदे काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू धर्मामध्ये मंत्र जाप करण्याचे विशेष महत्त्व असते. असे केल्याने मनाला शांती मिळते. त्यामधील एक पॉवरफुल मंत्र म्हणजे गायत्री मंत्र, ज्याचा जाप रात्री झोपण्याच्या अगोदर केल्याने बरेच लाभ होतात. गायत्री मंत्र व त्याचा अर्थ. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मंत्राचा अर्थ, त्या प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूप, श्रेष्ठ, तेजस्वी, पापनाशक देवस्वरूप परमेश्वराला आम्ही अंतरात्म्यात धारण करू. त्या परमेश्वराने आमच्या बुद्धीला चांगल्या मार्गासाठी प्रेरित करावे. या मंत्राचा जाप गायत्री माताला प्रसन्न करण्यासाठी केला जातो, म्हणूनच लोक ह्या मंत्राचा जाप श्रद्धापूर्वक करतात. आता त्याचे आपण फायदे काय आहेत ते बघूया. वाईट स्वप्न येत नाहीत. रात्री झोपताना शक्तिशाली गायत्री मंत्राचा जाप केला तर रात्री वाईट स्वप्न येत नाहीत, चांगली झोप येते. आपण जर रोज रात्री झोपताना गायत्री मंत्र जाप केला तर रात्री चांगली झोप येते व सकाळी ताजेतवाने वाटते. नकारात्मकता नष्ट होते. रोज रात्री गायत्री मंत्र जाप केला तर घरातील आजूबाजूच्या वातावरणामधील नकारात्मकता समाप्त होऊन सकारात्मकता येते. टेन्शन मुक्त होते. गायत्री मंत्र जाप रोज रात्री केल्यावर तणावापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर मन शांत होते, राग शांत होतो. असे म्हणतात की रोज रात्री गायत्री मंत्र जाप केला तर क्रोध शांत होतो. जर व्यक्तीचा स्वभाव रागीट असेल तर स्वभाव शांत होतो. तसेच त्याचबरोबर दिव्य ज्ञान प्राप्त होते. मनातील भीती दूर होते. रात्री गायत्री मंत्र जाप केला तर मनातील भीती दूर होऊन डोके शांत राहते. विद्यार्थ्यांनी रोज गायत्री मंत्र जाप करावा, त्यामुळे मन शांत राहून अभ्यासामध्ये चांगले लक्ष लागते. गायत्री मंत्र जाप रोज रात्री श्रद्धापूर्वक केला पाहिजे, त्यामुळे त्याचे आपल्याला बरेच लाभ होऊ शकतात. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.